दसरा झाला की आपणा सर्वांना वेध लागतात ते दीपावलीची. मग गृहिणींची धावपळ सुरू होते. डोक्यामध्ये खूप सारे विचार असतात की कसं नियोजन करायचं. मुलांच्या परीक्षा असतात, हाच पिरियड असतो मुलांच्या परीक्षांचा. त्याचबरोबर दीपावलीची तयारी करायची असते, सामान खरेदी करायचं असतं. कसं करू आणि कधी करू हा एक प्रश्न असतो, वर्किंग वुमेन्स असोत किंवा गृहिणी असोत. तर आज आपण बघणार आहोत की दीपावलीसाठी आपल्याला काय काय आवश्यकता आहे. आपल्याला जे पदार्थ आपण दिवाळीमध्ये बनवतो त्यासाठी एक छोट्यात छोटी अगदी वस्तूसुद्धा आपली विसरली नाही पाहिजे. त्यासाठी मी आजचा हा व्हिडिओ तयार करत आहे. तर ह्यासाठी आपण बघत आहोत आजचा हा दीपावलीचा बाजार काय काय आपल्याला लागणार आहे. चला मग बघूयात. हे एवढं सामान आहे जे आपल्याला आता दीपावलीसाठी लागणार आहे. मग डिपेंड करतं की तुम्ही कोणता पदार्थ आणि किती प्रमाणात करणार आहात, परंतु काय काय लागणार आहे याची यादी या व्हिडिओमध्ये देत आहे. आपण आता एक एक पदार्थ वाईज बघूयात की काय काय साहित्य लागतं. तर आपण आता करंज्यासाठी काय साहित्य लागणार आहे ते बघूयात. सर्व पदार्थांमध्ये तेल आणि मीठ कॉमन आहे. आणि आपण आता दीपावलीला सर्व तळण्याचे वगैरे पदार्थ करतो, त्यामुळे टिश्यू पेपर एक घेऊन ठेवाच, कारण तो खूप उपयोगी पडतो. टिश्यू पेपर मस्ट आहे. चला तर बघूया आपण करंजीसाठी आता काय काय घ्यायला लागतं आपल्याला. तर हे तेल आहे, ही साखर आहे, साखर आपल्याला सारणासाठी लागणार आहे. हा मैदा आहे करंजीचं कव्हर बनवण्यासाठी. हा रवा आहे. ही इलायचीची पूड केलेली आहे मी, वेलचीची पूड, ही अखंड वेलची आहे. ही खसखस आहे जी सारणासाठी लागणार आहे. हे काळ्या पाटीचं खोबरं आहे सारणासाठी. आणि ही एक कोकोनट पावडर आहे, म्हणजे तयार कोकोनटचं भुगा आहे. तर हा देखील तुम्ही घेऊ शकता, वेळ नसेल तेव्हा हे वापरून सारण करू शकता. आणि हे वापरून सारण करू शकता, नाही तर खोबरं खिसणीने खिसून सारण करू शकता. सारणामध्ये आपल्याला खसखस घालायची आहे, तुपामध्ये भाजायची आणि मिक्सरला थोडी फिरवून घ्यायची. त्यामध्ये सारणामध्ये वेलची पूड घालायची. तुम्ही ही अखंड वेलची थोडीशी गरम करायची तव्यावरती, म्हणजे मिक्सरमध्ये लगेच बारीक होते. आणि म्हणजे वरच्या टरफलासह करायची. जर बारीक होतेच बारीक गरम केल्यानंतर, नाही झाली तर त्यामध्ये थोडीशी साखर घालायची आणि अशी वेलची पूड करून घ्यायची. तर मोहन जे आपल्याला कव्हर बनवण्यासाठी मोहन लागतं, करंजीचं कव्हर बनवायला, त्यासाठी तुम्ही तेलही यूज करू शकता किंवा तूपही घालू शकता, काही घाला तुम्ही मोहनसाठी. तर ही एवढी साहित्य आहे आपलं करंजीचं. ही साखर मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे.
आता आपण पाहूयात चकलीचं साहित्य. चकलीसाठी हे एवढं साहित्य आपल्याला आवश्यक आहे. त्यामध्ये मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तेल, मीठ आणि टिश्यू पेपर हे मस्ट आहेत सर्व पदार्थांमध्ये. त्या व्यतिरिक्त आपल्याला आता चकलीच्या पिठासाठी काय लागणार आहे आणि चकली बनवताना काय लागणार आहे पाहूया. तर चकलीचं पीठ बनवण्यासाठी आपण जी भाजणी करतो त्यासाठी हा तांदूळ घ्यायचा आहे. तांदळाचं प्रमाण जास्त घ्यायचं पिठा भाजणीसाठी. हा कोणताही तांदूळ घेऊ शकता. तर जुना तांदूळ असेल तर खूप छानच. हा तांदूळ घ्यायचा आहे. तांदूळ, ही चणा डाळ आहे, ही उडीद डाळ आहे, मुगाची डाळ आहे. तुम्ही अजून काही डाळी मिक्स करणार असाल तर करू शकता. हे सर्व मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये धणे भाजून घालायचे आहेत थोडे प्रमाणात. मेथी घालायची, मेथी अवश्य घाला. हे मेथीचे दाणे आहेत, मेथी अवश्य घाला चकलीमध्ये. हा ओवा आहे, ओवा पण छान लागतो चटणीमध्ये, ओवा घाला. हे जिरे आहेत, जिरे देखील गरम करून दळणामध्ये घालायचे आहेत. त्याबरोबर हे आहे पांढरे तीळ आहेत. हे तीळ आपण चकली बनवताना घालायचे आहेत. पांढरे तीळ आहेत, हे काळे तीळ आहे. जर तुम्ही बटर चकली बनवणार असाल तर काळे तीळ वापरा. आणि हे पांढरे तीळ आहेत. तर हे आहे साहित्य आपलं चकलीचं. मोहनसाठी तेल आहेच आणि मीठ पण आहे. तर हे आहे चकलीचं साहित्य. हा हे लाल तिखट आहे चटणीसाठी, मिरची पूड. आणि जर म्हणजे पीठ असं उकडून घेऊन जसं आपण पिठलं करतो तशा पण चकल्या करतात, तर त्यासाठी थोडासा हा सोडा आहे, सोडा पण पाहिजे. खूप छान कुरकुरीत होतात तशा उकडून घेऊन पीठ. असं जसं मोदकाला आपण उकड काढून घेतो तसे चकलीच्या पिठाची उकड काढून चकल्या केल्या तर खूप छान होतात, पोकळ होतात. आणि हा एक सोडा आहे, हळद आहे थोडीशी. तर हे साहित्य आहे चकलीसाठी. आपण आता अनारशाची तयारी करत आहोत. तर अनारशासाठी काय काय हवं? तेल मस्ट आहे, थोडंसं मीठ, त्यामुळे मी मीठ कंटिन्यू सगळ्यामध्ये ठेवलेलं आहे. चवीपुरतंच मीठ घालायचं असतं अनारशामध्ये. आणि हा टिश्यू पेपर. तर आता अनारसे करण्यासाठी अनारशाचं पीठ करायचं असेल, तुम्हाला जर अनारसे बनवायचे असतील तर अगोदर 15 दिवस तयारीला सुरुवात करा, कारण याची प्रोसिजर मोठी असते. तांदूळ भिजत घालणं 3 दिवस, नंतर ते काढून त्याचं पीठ करून त्यामध्ये गूळ मिसळणं, परत ते झाकून ठेवणं 2-3 दिवस, नंतर ते काढून परत थोडं चेचणं वगैरे, अशी ही लेंदी प्रोसिजर आहे. त्यामुळे अनारसे करायचे असतील तर 15 दिवस अगोदर तयारी करा.
माझा अनारशाचा व्हिडिओ मी लवकरच व्हायरल करणार आहे. माझे अनारसे तयार आहेत, अनारशाचं पीठ देखील तयार आहे, मी दाखवतेच तुम्हाला. तर बघूयात आता अनारशासाठी काय लागणार आहे. अनारशासाठी जुने तांदूळ घ्यायचे, कोणत्याही क्वालिटीचे घ्या तुम्ही. तर हे तांदूळ आहेत. अनारशासाठी गूळ लागतो, तर हा एक गूळ आहे. गुळाचा पदार्थ आहे म्हणून थोडंसं जायफळची पूड घालायची त्यामध्ये. तर हे जायफळ आहे. आणि अनारसे बनवताना आपल्याला खसखस लागणार आहे. खसखशीवर अनारसे असे थापायचे असतात, त्यामुळे ही खसखस आहे. हे कमी साहित्य आहे परंतु याचा पसारा खूप आहे अनारशाचा, त्यामुळं आठवणीने एवढं साहित्य घ्या आणि लवकर पीठ बनवायची तयारी करा. माझा व्हिडिओ अनारशाच्या पिठाचा नक्की बघा, अनारसे कसे बनवायचे ते अवश्य पहा. आता हे माझं अनारशाचं पीठ आहे. माझे अनारसे देखील बनवून तयार आहेत. हे माझं अनारशाचं पीठ आहे. हे पहा कसं आंबूस झालेलं आहे. हे मी जेव्हा व्हिडिओ बनवला तेव्हाच ही रेसिपीसाठी केला होता. तर मी हे अनारसे आता दिवाळीला करणार आहे. असं पीठ व्हायला पाहिजे, आंबूस झालं पाहिजे. हे पहा असं फुगलेलं आहे ते पीठ. आणि हे माझे अनारसे तयार आहेत. तर माझा अनारशाचा व्हिडिओ अवश्य बघा. तर हे साहित्य वापरून तुम्ही अनारसे बनवा. आपण आता शंकरपाळीसाठी काय साहित्य लागणार आहे आणि ते त्यामध्ये काय काय येणार ते मी आता थोडक्यात सांगते. तेल, मीठ, टिश्यू पेपर कॉमन आहेत. गोड पदार्थ असला तरी मीठ थोडं तरी घालाच. तर शंकरपाळीसाठी आपल्याला साखर लागणार आहे. साखर मिक्सरमधून बारीक करून घ्यायची. हा रवा आहे, हा मैदा आहे. मैद्यामध्ये थोडा तरी रवा घालाच, कारण 2 कप मैदा असेल तर छोटे पोहे खायचे 2 चमचे तरी रवा घाला, त्यामुळे खुसखुशीत होतात शंकरपाळे. आणि मोहनसाठी तूप घाला किंवा तेल घातलं तरी चालेल. मोहनसाठी हे तूप आहे. आणि शंकरपाळी जास्त तेलकट होऊ नयेत यासाठी त्यामध्ये थोडंसं चणा डाळीचं पीठ घालायचं आहे. आपल्याला हे चणा डाळीचं पीठ लागणार आहे थोडं, म्हणजे 2 कप मैदा असेल तर पोहे खायचे एक 3-4 चमचे चणा डाळीचं पीठ घातलं तरी चालेल, शंकरपाळे तेलकट होत नाहीत. माझा शंकरपाळीचा व्हिडिओ देखील मी टाकणार आहे. माझे शंकरपाळे तयार आहेत. पहा, हेच साहित्य वापरून मी शंकरपाळ्या केलेल्या आहेत, त्यामध्ये चणा डाळीचं पीठ वगैरे घालून. तर बघा शंकरपाळ्या.
छान झालेले आहेत, क्रिस्पी झालेले आहेत. बघूया, हे पहा लगेच तुटतात. तुम्ही देखील माझा शंकरपाळीचा व्हिडिओ पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा, म्हणजे जे पण माझे व्हिडिओ व्हायरल होतील त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. चला तर मग हे आहे साहित्य शंकरपाळीचं. आता आपण पाहणार आहोत चिवड्यासाठी काय साहित्य लागतं ते. चिवडा हा 3-4 प्रकारे केला जातो, म्हणजे 3-4 प्रकारचे पोहे असतात. दगडी पोहे असतात, नायलॉन पोहे असतात, पातळ पोहे असतात आणि आपण जे कांदे पोहेसाठी जे पोहे वापरतो, जाडे पोहे, त्या पोह्यांचा देखील चिवडा होतो. तर आपण आता इथे 2 प्रकारचे पोहे बघितले फक्त. तर हे चपटे पोहे आहेत, पातळ पोहे, आणि हे आहेत आपले पोहे, आपण जे कांदे पोहे खातो ते पोहे आहेत. हे पोहे तळून याचा चिवडा केला जातो. आणि हे पातळ पोहे चाळून घ्यायचे, यामधला काही पण बारीक असतील तुटलेले फुटलेले पोहे तर ते काढून चाळून घेऊन आपण हा गरम करून याची फोडणी दिली जाते. आणि दुसरे आहे दगडी पोहे. दगडी पोहे मला अवेलेबल झालेले नाहीत, मला मिळाले नाहीत. नायलॉन पोहे देखील मिळाले नाहीत. तर चिवडा करायची पद्धत सारखीच आहे, फक्त दगडी पोह्यांमध्ये ते पोहे तळून घेतले जातात आणि हे जे आपण पोह्यासाठी कांदे पोह्यासाठी वापरतो ते जाडे पोहे देखील तळून घेतले जातात. तर आता त्यासाठी काय काय लागतं चिवड्यामध्ये आपल्याला घालण्यासाठी काय साहित्य लागणार आहे? तर पोहे जर तळायचे असतील तर तेल मस्त आहे आणि नुसती फोडणी द्यायची असेल तरी तेल हे लागणार आहे, तेल आणि मीठ. त्या व्यतिरिक्त आपल्याला हे खोबऱ्याचे काप घालायचे आहेत चिवड्यामध्ये. सुकं खोबरं लागणार आहे, धणे लागणार आहेत, शेंगदाणे तळून घालण्यासाठी लागणार आहेत. हे डाळं आहे, दलिया म्हणतात याला, तर हे डाळं लागणार आहे. हे जर लाल तिखट घालून करणार असाल तर हे मिरची पूड आहे आणि जर तुम्ही हिरव्या मिरच्या घालून करणार असाल, म्हणजे हळद घालून पिवळा चिवडा करणार असाल तर मिरच्या लागतील. तुम्ही जर ड्रायफ्रूट्समध्ये जर काजू किशमिश घालणार असाल चिवड्यामध्ये तर हे काजू आहेत, किशमिश आहेत, बेदाणे आहेत आणि मोहरी, जिरे आणि मोहरी फोडणीसाठी लागणार आहे. हे जिरे मोहरी.
आणि कढीपत्ता, हा कढीपत्ता आहे. हा पहा, कढीपत्ता मी जवळजवळ 15 दिवस झाले ह्या बरणीमध्ये ठेवलेला आहे. तर जास्त दिवस टिकून राहण्यासाठी काय करायचं, कढीपत्ता आणल्यानंतर स्वच्छ धुवायचा, फॅनखाली सुकवायचा आणि असा बाटलीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवायचा. तर हे 15 दिवस झाले माझा हा कढीपत्ता मी भरून ठेवलेला आहे. तर हे आहे साहित्य आपलं चिवड्यासाठीचं. आता आपण पाहणार आहोत मक्याचा चिवडा, मक्याचे जे फ्लेक्स असतात त्याचा चिवडा. तर चिवडा करायच्या पद्धतीनेच हा देखील चिवडा करायचा, परंतु त्यासाठी मग हे मक्याचे पोहे लागतात, जे कच्चे आहेत आपल्याला ते तळायचे आहेत. तर हे असे फ्लेक्स घ्यायचे मक्याचे, ते तळायचे आणि मग नंतर त्यासाठी शेंगदाणे लागणार आहेत, डाळं घालायचं, तिखट चटणी म्हणजे लाल तिखट घालायचं, जिरे मोहरीची फोडणी द्यायची, हे काप घालायचे, मीठ घालायचं आणि तेल तर कॉमन आहे. तर हे साहित्य आहे मक्याच्या चिवड्याचं. बाकरवडी, बाकरवडीसाठी काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. तेल कॉमन आहे, तेल मीठ. तर बाकरवडीसाठी आपल्याला जे कव्हर असतं वडीचं त्यासाठी हा मैदा लागणार आहे, मैदा लागणार आहे त्यासाठी. आणि मैद्यामध्ये आपण डाळीचं पीठ मिक्स करायचं आहे, त्यासाठी डाळीचं पीठ लागणार आहे. हे झालं पिठाचं. आणि आता त्या बाकरवडीसाठी जो मसाला बनतो त्या मसाल्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे, तर हे खोबरं आहे, सुकं खोबरं आहे, ते किसून घ्यायचं आहे आपल्याला. सुकं खोबरं, हा गरम मसाला आहे, लाल तिखट आहे, खसखस आहे, मीठ घालायचं आहे प्रत्येकामध्ये. हे पांढरे तीळ आहेत, तीळ लागणार आहेत आपलं आतमधलं जे मसाल्याचं हे असतं ना सारण, त्यासाठी. आणि ही खट्टी मिट्टी इमलीची चटणी मिळते, ही डी मार्टला वगैरे सगळीकडं अवेलेबल असते. तर ही इमलीची खट्टी मिठी चटणी आहे, ही आपण यूज करू शकता त्यासाठी. आणि कोथिंबीर लागणार आहे त्या मसाल्यासाठी, तर ही आहे कोथिंबीर. तर हे सर्व साहित्य बारीक करून, माझा व्हिडिओ पाहाच तुम्ही, तर हे सर्व मसाला आपण बारीक करून त्यामध्ये सारण भरणार आहोत बाकरवडीचं. तर हे सर्व आहे बाकरवडीचं साहित्य. रव्याच्या लाडूसाठी काय काय साहित्य लागतं ते पाहणार आहोत. रव्याचे लाडू दोन प्रकारे केले जातात, एक पाकातले आणि दुसरे बिना पाकाचे. तर कोणत्याही प्रकारे केलं तरी साहित्य हेच लागणार आहे. तर त्यासाठी आपल्याला हा रवा घ्यायचा आहे, बारीक रवा घेतलेला आहे हा.
ही साखर आहे, साखर आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे. थोडंसं गोड पदार्थ असला तरी थोडंसं मीठ घालायचं आहे. आणि रव्याच्या लाडूमध्ये जर हा कोकोनट पावडर म्हणजे जे ओलं सुकं खोबरं असतं त्याच्यावरची पाट काढून हे मिक्सरमध्ये वगैरे बारीक केलेलं असतं. हे मी रेडीमेड घेतलेलं आहे डीमार्टमधून, तुम्ही घरीही बनवू शकता. तर हे कोकोनटची पावडर घातल्यानंतर खूप छान सुवास आणि खूप टेस्ट छान येते. तर ही वेलची घालायची आहे, वेलचीची पूड. आणि ह्याच्यासाठी रवा भाजण्यासाठी आपला तूप आहे, तूप घालायचं आहे. तुम्ही डालडा, वनस्पती तूप काही वापरलं तरी चालेल. आणि लाडूसाठी लावण्यासाठी मग जे पण ड्रायफ्रूट्समध्ये अवेलेबल असेल ते, हे किशमिश आहेत, काजू, बदाम तुम्ही काही वापरू शकता. तर हे मी बिना पाकाचे रव्याचे लाडू बनवलेले आहेत. हा माझा व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि पाहायला विसरू नका हे माझे बिना पाकाचे रव्याचे लाडू. आपण आता पाहणार आहोत बेसनचे लाडू आणि त्यासाठी काय साहित्य लागणार आहे. आता हे बेसनचे लाडू म्हटल्यानंतर मेन आहे बेसन पीठ. तर हे बेसन पीठ आहे, तुम्ही रेडीमेड बेसन पीठ घ्या किंवा चणा डाळ दळून आणा. त्यासाठी ही साखर आहे, साखर बारीक करून घ्यायची आहे मिक्सरमधून. आणि जरी बेसनचे लाडू असतील तरी थोडासा रवा यामध्ये घालायचा आहे, कारण मग तोंडाला चिकटत नाहीत हे लाडू. नुसतं बेसन पिठाचे केला तर असे तोंडाला चिकटतात आतून, तर रवा घातला तर थोडे असे रवाळ होतात लाडू. आणि ही वेलची पूड आहे, मीठ घालायचं आहे त्यामध्ये. आणि डाळीचं पीठ, चणा पीठ हे लाडूसाठी भाजताना आपल्याला तुपाची आवश्यकता आहे, तूप घालायचं आहे. आणि लाडूला लावण्यासाठी हे किशमिश, काजू, बदाम जे पण तुमच्याकडे ड्रायफ्रूट्समधलं कोणता आयटम असेल तो तुम्ही लावायचा आहे. तर हे आहे साहित्य बेसनच्या लाडूचं. आता आपण बघणार आहोत चिरोटे. चिरोटे हा एक गोड पदार्थ आहे, एकदम क्रंची होतो. आणि चिरोटे जर करणार असाल तर त्यासाठी काय साहित्य लागतं? तळण्यासाठी तेल, ते चिरोट्याचं पीठ मळण्यासाठी हा मैदा, ही साखर आहे, ही मिक्सरमधून आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. चिरोट्यावरती अशी भुरभुर व्हायची आहे. आणि जर तुम्हाला पाकातले करायचे असतील तर साखरेचा पाक करून त्यामध्ये मग चिरोटे टाकायचे आहेत. दोन प्रकारे करतात, एक पाकातले आणि बिना पाकाचे. बिना पाकाचे करायचे असतील तर साखर मिक्सरमधून बारीक करून ती गरम गरम चिरोट्यांवरती अशी पसरवायची असते, स्प्रेड करायची असते. आणि त्यासाठी ही वेलची पूड आहे, वेलची पावडर घालायची आहे.
आणि जे चिरोटे करण्यासाठी जे आपल्याला साठा करणार आहोत आपण, म्हणजे ज्या मैद्याच्या ह्या चपातीसारख्या अशा लाट्या लाटून एकमेकावर आपण ठेवायच्या असतात आणि त्यासाठी हा साठा लागतो दोन दोन चपातींच्या मध्ये लावण्यासाठी. तर त्यासाठी तुम्ही तूप वापरू शकता, तूप किंवा डालडा देखील वापरू शकता किंवा तेल देखील वापरू शकता. तर त्यासाठी ही तूप आवश्यक आहे. तर हे आहे चिरोट्याचं साहित्य. आता आपण बघणार आहोत नानखटाई. नानखटाई किंवा तुम्ही बिस्किटही करू शकता फराळाच्या वेळेला, फराळाचं करताना. तर नानखटाईसाठी काय साहित्य लागणार आहे पहा. हे तेल लागणार आहे कधी तर आपल्याला मैद्याला सर्वत्र चोळून घ्यायचं आहे, मग तुम्ही तेल घाला मोहनसाठी किंवा मग तूप घाला. तर मैदा लागणार आहे, साखर लागणार आहे. तुम्ही मैद्याचेही करू शकता आणि जर बिस्किटं करायचे असतील तर तुम्ही गव्हाच्या पिठाचे देखील बिस्किट करू शकता. ही वेलची पूड आहे, हा इसेन्स आहे. तुम्हाला जर इसेन्स घालायचा असेल तर हा मी व्हेनिला इसेन्स आहे माझा. हा सोडा आहे, तुम्ही सोडा वापरा किंवा जर सोडा वापरायचा नसेल तर बेकिंग पावडर वापरू शकता. ही बेकिंग पावडर आहे, थोडंसं मीठ वापरायचं चवीपुरतं. आणि जर कलरफुल काही बनवायचं असेल तुम्हाला दिवाळीला, मग चिरोट्यांमध्ये सुद्धा पाकातले करायचे असतील तर पाकात कलर घालू शकता. नानखटाई बिस्किटं मध्ये मध्ये डॉट्स वगैरे द्यायचे असतील तर कोणताही एक फूड कलर हा घेऊन या. आणि हे ड्रायफ्रूट्स, तुम्हाला जर बिस्किटमध्ये ड्रायफ्रूट्स घालून बिस्किट बनवायचे असतील तर काजू किशमिश आहे, बदाम आहेत. आणि मी हे अशी ड्रायफ्रूट्स बारीक करूनच ठेवलेलं आहे. तर हे ड्रायफ्रूट्स बारीक केलेले तुम्ही तयारी म्हणून अगोदर करू शकता हे. तर हे साहित्य आहे बिस्किट किंवा नानकटाईचं. दिवाळीमध्ये भाऊबीज येते, पाडवा येतो, अशा या कार्यक्रमांच्या वेळेला आपल्याला जर कॅडबरी बनवायची असेल तर कॅडबरीसाठी काय साहित्य लागणार आहे ते मी इथे देते. तर कॅडबरीसाठी आपल्याला लागणार आहे साखर. ही साखर आपण मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे. ही आहे कोको पावडर. कोको पावडर आणि साखर मस्ट आहे. त्याचबरोबर ही मिल्क पावडर लागते, मिल्क पावडर, तूप लागतं, तूपच लागतं, यामध्ये तेल चालणार नाही, तूप लागणार आहे. आणि बेकिंग पावडर आहे ही थोडीशी थोडीशी लागते घालायला. आणि हे मोल्ड आहेत, आपण कॅडबरीचे चॉकलेटचे असा हा मोल्ड आहे. तुम्ही मोल्ड नसेल तर तुम्ही प्लेटमध्ये प्लेन हे करू शकता, पसरवून त्याचे काप काढू शकता. तर हे आहे कॅडबरीज बनवण्यासाठीचं साहित्य. दिवाळीमध्ये आपण फराळ तर बनवणारच आहोत, परंतु दिवाळीचे 5 दिवस आपण दुसरेही काहीतरी फराळाबरोबर बनवत राहतो. कधी पुरी भाजी, बिर्याणी, जिरा राईस वगैरे. तर त्यासाठी अशीही तयारी करून ठेवा की हे बिर्याणी राईस आहे. हा खूप लाँग राईस आहे, खूप मस्त शिजल्यानंतर खूप छान होतो, खूप लाँग आहे. तर हा असा बिर्याणी राईस घेऊन या तुम्ही पाडव्याला, भाऊबीजेला, लक्ष्मीपूजनला वगैरे. आणि लोणचं, तोंडी लावण्यासाठी लोणचं घेऊन या. पापड, हे पापड आहेत वेगवेगळ्या, एक गार्लिक पापड, उडद पापड वगैरे. आणि बिर्याणी, जिरा राईस वगैरे करायचं असेल तर तूप आहे. कधी कधी शेवया करा, तर शेवयासाठी मग हे चारोळी आहेत, किशमिश वगैरे घाला, तर शेवया देखील घेऊन या. कधी कधी तळणीचे पदार्थ तळा, त्याबरोबर ही सांडगी मिरची देखील तळा तोंडी लावण्यासाठी. दीपावलीच्या ह्या सर्व साहित्याबरोबरच मी तर म्हणेन तुम्ही बडीशेपचं देखील एक पॅकेट घेऊन या. बडीशेप आवश्यक आहे, धना डाळ बडीशेप. आणि महत्त्वाचं म्हणजे असा सँडल सोप वगैरे, मोती साबण, असा सुवासिक साबण मग तुम्ही कोणताही घ्या, तर साबण देखील घेऊन या दिवाळीसाठी. उटणे घेऊन या, उटणे माझ्याकडे आता अवेलेबल नाही आहे. तर हा होता दिवाळीचा बाजार.